नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जय श्री swami samarth. स्वामी भक्तांनो, स्वामींनी जीवनाबद्दल विविध उपदेश केलेले आहेत. या आधुनिक जीवनातही हे उपदेश कामी येऊ शकतात. असेच आठ उपदेश स्वामींनी आपल्याला सांगितलेले आहेत. त्यामुळे तुमच्या जीवनातील विविध अडचणींपासून तुम्ही दूर राहू शकता. तर पाहूयात कोणते आहेत ते उपदेश जे स्वामी सांगतायत. स्वामी भक्तांनो, धर्मावर विश्वास न ठेवणाऱ्या आणि सज्जन आणि ज्ञानी लोकांची खिल्ली उडवणाऱ्या लोकांचा विनाश लवकर होतो. जे लोक सज्जन लोकांची चेष्टा करतात तर नेहमी अपयश त्यांच्या पदरात पडत असतं. सज्जन लोकांना आपल्यापेक्षा जास्त ज्ञान असतं, उलट आपण त्यांच्याकडून चांगल्या गोष्टी शिकायला हव्यात. त्यानंतर खोटं बोलणं किंवा कोणत्याही खोट्या गोष्टीला समर्थन देणं एक असं अज्ञान आहे, त्यामुळे बुडालेले लोक कधीही खरं ज्ञान किंवा यश प्राप्त करू शकत नाहीत. आपल्याला लहानपणापासून सांगत आलेले आहेत की खोटं बोलू नये. खोटं बोलल्यानं अनेक वेळा सत्य लपवण्यासाठी एक झालं की एक आपल्याला खोटं बोलावंच लागतं. त्यानंतर जे काम केल्यानं पुण्याची प्राप्ती आणि इतरांचं भलं होत असेल ते काम करण्यामध्ये उशीर करू नका. मनामध्ये असं काम करण्याचा विचार आला की लगेचच ते काम करून टाका. बऱ्याच वेळा स्वामी आपल्याला संधी देत असतात. ती संधी आपल्यासाठी योग्य आहे हे समजायला हवं. आपण संधी ओळखून लगेचच कृती करायला हवी. त्यानंतर पृथ्वीवर चांगलं ज्ञान, शिक्षण हाच स्वर्ग असून वाईट सवय आणि अज्ञान हा खरं तर नरक आहे. अज्ञानानं माणूस आणखीनच अडाणी बनतो असं म्हणतात. आपण नेहमी चांगलं शिक्षण घ्यायला हवं, चांगल्या लोकांच्या संगतीत राहायला हवं. त्यानंतर मोह, हव्यास माणसाला कधीही असू नये. व्यक्तीला मृत्यू कधी येईल हे सांगता येत नाही. त्यामुळे आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढं जगून घ्यावं. त्यामुळे आपण सतत हसत आणि खुश राहिल्यानं तो माणूस दीर्घायुषी तर होतोच, परंतु तो सुखी जीवन देखील प्राप्त करतो. त्यामुळे नेहमी आनंदी राहा. त्यानंतर पुण्यकर्म अवश्य करावं, परंतु त्याचा देखावा करू नये. जो व्यक्ती समाजामध्ये लोकांनी आपलं कौतुक करावं यासाठी पुण्यकर्म करतो त्याला त्याचं शुभ फळ कधीही प्राप्त होत नाही. आपण जे काही चांगलं काम करतो त्याचा आढावा आपले स्वामी नक्कीच घेत असतात आणि आपल्याला त्या चांगल्या कर्माचं फळ देखील मिळत असतं. आपण जर केलेलं काम बोलून दाखवलं तर केलेल्या कामाचा काहीही उपयोग होत नाही. सर्वांना समान वागणूक आणि सन्मान देणारा तसेच इतरांबद्दल मनामध्ये प्रेमाची भावना ठेवणारा व्यक्ती जीवनामध्ये खरंच सुख प्राप्त करू शकतो. आपल्याला लहानपणापासून आपल्या घरी सांगण्यात आलंय की सर्व लोकांशी प्रेमानं आणि नम्रतेनं बोलावं. असं केल्यानं त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळतात आणि आपल्याला खरं सुख प्राप्त होतं.
त्यानंतर स्वतःचं मन आणि इंद्रिय वशमध्ये ठेवणाऱ्या मनुष्याला जीवनामध्ये कोणत्याही प्रकारच्या अडचणींना सामोरं जावं लागत नाही. अशा लोकांच्या मनामध्ये इतरांचं सुख, धन पाहून वाईट विचार अजिबात येत नाहीत. तर अशा पद्धतीनं जीवनामध्ये जर सुखी राहायचं असेल तर स्वामींनी सांगितलेले हे जे काही उपदेश आहेत ते उपदेश आपण पाळायलाच हवेत. तर मग स्वामी भक्तांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि जर आवडला असेल तर आपल्या जवळच्या मित्रमंडळींसोबत देखील हा व्हिडिओ तुम्ही शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.